दि.बा.पाटील म्हणजे फक्त शेतकऱ्यांचे नेते नव्हते, फक्त कामगारांचे नेते नव्हते, तर दि.बा.पाटील महाराष्ट्रातल्या तमाम obc VJNT बांधवांचे नेते सुद्धा होते. तमाम या महाराष्ट्रातल्या ओबीसींचा तारणहार ठरलेले दि.बा.पाटील या भूमिपुत्राच्या मागणीला मी पाठिंबा देतोय. दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी मुंबईला दि.बा.पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावे यासाठी मोर्चा निघतोय. या मोर्चाला माझा महाराष्ट्रातल्या तमाम obc VJNT SBC बांधवांच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतोय. दि.बा.पाटील म्हणजे फक्त शेतकऱ्यांचे नेते नव्हते, फक्त कामगारांचे नेते नव्हते, तर दिबा पाटीलांच्या नामकरणासाठी 27 गावच्या लोकांचा संघर्ष मोर्चा निघतोय. तर दि.बा.पाटील महाराष्ट्रातल्या तमाम obc VJNT बांधवांचे नेते सुद्धा होते. मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर फिरून मोर्चे घेणारे, आंदोलनं करणारे आणि तमाम या महाराष्ट्रातल्या ओबीसींचा तारणहार ठरलेले दि.बा.पाटील या भूमिपुत्राच्या मागणीला मी पाठिंबा देतोय आणि नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नामकरणाचं GR काढून महाराष्ट्र शासनानं उरण, रायगड, पनवेल, ठाणे, नवी मुंबई परिसरामधील सर्व भूमिपुत्रांचा मान सन्मान करावा, आदर करावा अशी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय.